प्लेटमध्ये मटकीची उसळ काढते. बघा किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे हे सजवायचं. टोमॅटो टाकायचा, आंब्याच्या फोडी एकदम बारीक काप केलेले आहे. डाळिंबाचे दाणे सुद्धा टाकू शकता. यावर बारीक शेव टाकते. लिंबाची फोड आणि हिरवा सांबार. नाश्त्यासाठी ही मटकीची उसळ कशी बनवायची यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटकीची उसळ. मटकीची उसळ तुम्ही बऱ्याच वेळ केली असेल, परंतु जेव्हा आपल्याला बर्थडे पार्टी असते, भिसी पार्टी असते किंवा पाहुणे पाहायला येतात मुला मुलींना घरात, तर तेव्हा प्रश्न पडते की तेच ते उपमा करणं, पोहे करणं, त्याच्यापेक्षा काही वेगळं करू. तर ही त्या पद्धतीने मी तुम्हाला मटकीची उसळ करून दाखवणार आहे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकते. मोहरी तडतडली, आता जिरं टाकते आणि कांदा टाकते. ही हिरवी मिरची आहे, एकदम बारीक काप केली याची मी एकच हिरवी मिरची टाकली. कढीपत्ता टाकते, हिंग टाकते. याच्यामध्ये आपण लसूण वगैरे नाही टाकला, अद्रक नाही टाकलं, कारण की आपल्याला हे उसळ नाश्त्यासाठी बनवायची आहे. कांदा सुद्धा आपल्याला फक्त गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे, याला जास्त काळा नाही होऊ द्यायचा. धने पावडर टाकते, हळद टाकते, लाल तिखट टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. हे सगळं मिक्स करून घेते. हे छान होऊ देते मसाल्यातला. हे बघा तुम्ही, हे जे मटकी आहे मोड आलेली, हे मी पाण्यात टाकली, कारण की हे आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. याच्यामध्ये मी पाणी अजिबात घालणार नाही, म्हणून ही मी पाण्यात भिजत टाकली. माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी जेव्हा आपण फोडणी देतो त्या फोडणीमध्ये हिरवा सांबार टाकते. आता ही जी मटकी आहे हे पाण्यासहित असं थोडंसं हातात हलकं घ्यायचं आणि याच्यात काही पाणी राहते तसं टाकायचं.
आता सगळं मिक्स करून घेते. हे आपल्याला वाफेवरच होऊ द्यायची आहे. त्याच्यात मी जे बनवून राहिली तेव्हा तुम्हाला थोड्या थोड्या टिप्स सांगितल्या. तर आपल्याला ही उसळ करायची आहे, भाजी नाही लागली पाहिजे, म्हणून हे स्पेशल पार्टीसाठी किंवा पाहुणे आले तर पाहुण्यांना नाश्त्यासाठी हे बनवायची असते, म्हणून मी हे अशी बनवली. आता याच्यावर झाकण ठेवते, 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. 2-2 मिनिटांना याला चमचा देत राहते. आता 2 मिनिट झालेले. हे बघा, याच्यामध्ये मी पाणी का नाही टाकलं, कारण की मटकी मी पाण्यात टाकली होती आणि जेव्हा मी कढईमध्ये मटकी टाकली त्याच्यासोबत थोडंसं पाणी गेलं, त्यामुळे याला पाण्याची गरज लागणार नाही. अजून 2 मिनिट याच्यावर झाकण ठेवून हे वाफवून देते. आपण पाहू मटकी झाली काय. आता हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळं मीठ टाकलं की छान चव येते उसळला, तर थोडंसं काळं मीठ टाकलं आणि घरी असलेला तुमच्या रोजच्या वापरातला मसाला टाकायचा. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे मटकी, खूप मस्त झालेली आहे, कलर पण छान आला आणि पूर्णपणे झालेली आहे, शिजलेली आहे. कारण की आपल्याला जास्त शिजवायची नाही, थोडीशी थाळी ठेवायची आहे. आता हे जे थोडंसं पाणी दिसते हे थोडंसं घट्ट हो, म्हणजे पाणी सुकेपर्यंत मी अजून एखादा मिनिट झाकण ठेवते याच्यावर. तुम्ही बघू शकता आपली मटकीची उसळ पूर्णपणे तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे खायसाठी ही मटकीची उसळ तयार आहे.